गणेशोत्सवानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण असून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे देखावे पाहण्यासाठी गर्दी व्हायला लागली असतानाच अमरावती शहरातील श्रीकृष्ण पेठ येथे खंडेलवाल कुटुंबियांच्या वतीनं एका छताखाली स्थापन करण्यात आलेल्या चारशे एक्कावन्न गणपतीचे देखावे पाहून अमरावतीकर चकित होत आहेत. घराच्या अंगणापासून घराचं मुख्य प्रवेशद्वार, तळघर आणि वरच्या मजल्यावरील बैठक या ठिकाणी अगदी गणेश सृष्टी निर्माण झालेली दिसते. गणरायाची मुख्य मूर्ती ही हंसावर आरूढ असून देशविदेशातून आणलेल्या गणरायाचा अनोखा संग्रह या ठिकाणी आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंचं यश यासह ग्रामीण आणि शहरी संस्कृतीतील गणेशोत्सव, पांडुरंगाचे वारकरी, कृष्णलीला असे विविध देखावे मनाला भावणारे ह्या ठिकाणी नजरेत भरतात.
इथे आपण पाहू शकतात की आमच्या घरी यावेळेस चारशे एक्कावन्न मूर्तीचा संग्रह आहे आणि यावर्षी आम्ही गणपतीचं आगमन हे हंसावर केले. हंस हा सरस्वतीचा वाहन असते. सरस्वती, गणेशजी, लक्ष्मी आणि या तिघांचा वास या घरात आम्ही घेतला आहे. यावर्षीचं जे आमचं पूर्ण थीम आहे ती अकरा विभागात आम्ही ठेवली आहे. एक आहे ऑलिम्पिक्स, कारण भारताने यावेळेस गोल्डही आणलं आहे पॅरा ऑलिम्पिक्समध्ये आणि ऑलिम्पिक्समध्ये, तेही दाखवलं आहे. आणि ग्रामीण भागातले गणपती कशी असतात आणि शहरातले गणपती कशी असतात हेही आम्ही दर्शवायचा प्रयत्न केला आहे. आणि काय विविध प्रकारचं वातावरण असते दोघाकडे ते आम्ही प्रत्येक मूर्तीमध्ये दाखवलेलं आहे. प्रत्येक वाहनावर बसलेले गणपती कसे असतात, पहिले बैलगाडी होती, आता कार्स आहे, कार्समुळे पळ्युश पल्युशन होतं, पहिले वातावरण किती स्वच्छ होता, हे सगळं आपण दाखवायचा प्रयत्न केला. आणि हे सगळी साजसज्जा करताना पूर्ण परिवार एकत्र असते, पूर्ण परिवाराचा स सोबत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण इतकं करणं हे एकट्या माणसाला संभव नसते. आणि दुसरं मुख्य म्हणजे पैसे आणून आपण प्रत्येक वस्तू विकत आणू शकतो, पण घरातली जितकी टाकाऊ वस्तू असते त्याच्यापासून आम्ही प्रयत्न करतो की हे सगळं आपण प्रयास करतो की बनवू शकतो. तर काचेच्या ग्लासपासून तर टिनाचे डब्यापर्यंत ही सगळी टाकाऊ वस्तू असते, प्लायचे तुकडे, भुसा, याच्यापासून आपण प्रयत्न करतो की काय नवीन घडू शकतो आणि कसं बाप्पाचं आगमन सुंदर प्र पद्धतीने करू शकतो. आता भारतात जी घटना घडू ला घडू लागली महिलांसाठी, त्याच्यासाठी आम्ही जागृती प्र पसरण्याचा प्रयत्न करत आहे. महाभारतमध्ये कृष्ण, रामायणमध्ये राम, प्रत्येक देवानी आपल्या लेडीज के लिए आवाज़ उठाई है. तो ते प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे की आम्ही क कधीपर्यंत सरकारची आवाज उठवायचा प्रयत्न करू, ते हे आम्ही दाखवलं आहे. आणि या दहा दिवसाचा जे सण आमच्या घरी होतो याच्यात आम्ही वेगळे वेगळे प्रकारचे खाद्यपदार्थ करतो, मोदक करतात, लाडू करतात, ते आम्ही प्रयत्न करतो की घरी करतात.
मी अकरा गणपतीपासून सुरुवात केली होती. तेव्हा घर छोटं होतं, तेव्हा इतक्या सुविधा नव्हत्या, तरी पण असं वाटलं की सगळे गणपती वेगवेगळ्या ठिकाणी आहे.
असं का करावं नाही की सगळ्यांना एका ठिकाणी आणावं, असा विचार केला आणि अकरा गणपतीपासून सुरुवात केली. पुढच्या वर्षी एकवीस, मग वेगवेगळी थीम ठेवली, कधी तबल्यावर कधी पेटीवर. जुन्या काळात तर ज्या वेस्ट वस्तू होत्या त्यांच्यावरच बसवावं लागेल. स्टेज म्हणून असं काही विशेष नव्हतं, पण घरच्या वस्तू म्हणूनच स्टेज तयार करत करत होतो. मग जिथे जात होते तर मला गणपतीची कल्पना येत होती की का बरं असं कमळावर बसवू तर कमळ घ्यायचा का, हे घ्यायचं का, काही लाईटिंग घ्यायची का, असं होतं. राजस्थानवरून अमेरिकेला गेली तर तिथेही असं वाटलं मला तिथला गणपती घेऊ घेऊ का. तर कर्नाटकमधून जिथे जात होतो तिथून आणि मित्रमंडळी सगळे असे वाट पाहत होते की तुझ्या इथला कधी गणपती बसेल. याच्यात पूर्ण परिवाराचा आणि मित्रांचा सहयोग असतो. ह्या दहा दिवसात आम्ही इतके भजन ठेवतो, राधाष्टमीचे, खाटू श्यामजीचे भजन पण ठेवतो आणि सकाळी सहा वाजतापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत असं काही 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 भक्तिमय वातावरण घरात असते. इतकं छान वाटते. लोकांची दिवाळी पाच दिवसाची असते, पण आमची दहा दिवसाची ही दिवाळीच असते.
गणेश उत्सवाचे दहाही दिवस सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत गणेशाचं विविध स्वरूपातील दर्शन अमरावतीकरांना घेता यावं यासाठी खंडेलवाल यांचं घर गणेश भक्तांसाठी खुलं असतं. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.